एकदा भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वती भगवान शिवांना भेटण्यासाठी कैलास पर्वताच्या दिशेने प्रस्थान करते. तेव्हा माता पार्वतीचे लक्ष मृत्यूलोकातील स्त्री पुरुषांवर पडते. तेव्हा माता पार्वतींना असे दिसते की मृत्यूलोकातील काही लोक खूप सुखी आहेत आणि काही लोक खूप दुःखी आहेत. काही त्यांच्या आईवडिलांची सेवा करत आहेत तर काही लोक आपल्या आईवडिलांना ठोकर मारत आहेत. अशा प्रकारचे विचार माता पार्वतीच्या मनामध्ये येत होते की मृत्यूलोकांमध्ये सुखी माणूस जास्त सुखी आहेत का आणि दुःखी लोक खूप दुःखी आहेत का? या प्रकारे माता पार्वतीच्या मनामध्ये खूप प्रश्न येत होते. तोपर्यंत माता पार्वती कैलास पर्वतावर आल्या आणि भगवान शिवांना प्रार्थना करू लागल्या की हे प्रभू, माझ्या मनामध्ये आज तीन प्रश्न येत आहेत. भगवान शिव माता पार्वतीला म्हणाले, तू तुझ्या मनातले सगळे प्रश्न मला सांग, मी तुझ्या प्रश्नांचे उत्तर देईन. भगवान शिवांचं बोलणे ऐकून माता पार्वती म्हणायला लागल्या, हे प्रभू, तीन प्रश्न आहेत. एक, या जगामध्ये सगळ्यात मऊ गोष्ट कोणती आहे? दुसरी, या जगामध्ये सगळ्यात गोड काय आहे? आणि तिसरी, माणसाची कोणती सवय त्याला गरीब किंवा श्रीमंत बनवते? माता पार्वतीचे बोलणे ऐकून भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, मी आता तुला एक कहाणी ऐकवतो. ही कहाणी लक्ष देऊन ऐक. जर तू ही कहाणी पूर्ण लक्ष देऊन ऐकली तर नक्कीच तुझ्या तीनही प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुझे पूर्ण समाधान होईल. भगवान शिव म्हणाले, खूप दिवस आधीची गोष्ट आहे. एका शहरामध्ये एक व्यापारी राहत होता. त्याच्या तीन मुली होत्या. त्या तीनही मुली दिसायला सुंदर होत्या. त्या तिन्ही मुली राजकन्येसारख्या दिसत होत्या. भगवान शिव म्हणतात, एके वेळची गोष्ट आहे. तो व्यापारी व्यापार करण्यासाठी विदेशी जाण्याची तयारी करतो. तेव्हा त्याच्या मनामध्ये विचार आला की मी जेव्हा परत येईन तेव्हा आपल्या तिन्ही मुलींसाठी काही ना काही घेऊन येईन. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, तो व्यापारी मनामध्ये विचार करू लागला की मी या तिन्ही मुलींसाठी काय घेऊन येऊ, हे मला तिन्ही मुलींना एकदा विचारायलाच पाहिजे. मग त्याने आपल्या तिन्ही मुलींना जवळ बोलावले. त्याने मोठ्या मुलीला विचारले, तू माझ्यावर किती प्रेम करतेस? व्यापाराचे हे बोलणे ऐकल्यानंतर मोठ्या मुलीने उत्तर दिले, मी तुमच्यावर स्वतःपेक्षाही जास्त प्रेम करते. व्यापाराच्या मोठ्या मुलीने असे उत्तर दिल्याबरोबर व्यापारी खूप खुश झाला आणि मोठ्या मुलीला म्हणू लागला, मी बाहेर जाणार आहे, तुझ्यासाठी काय घेऊन येऊ? तेव्हा मोठी मुलगी म्हणाली, बाबा, मला एक सोन्याची थाळी पाहिजे. व्यापारी म्हणाला, ठीक आहे, मी जेव्हा परत येईन त्यावेळी तुझ्यासाठी एक सोन्याची थाळी घेऊन येईन. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, मोठ्या मुलीचं बोलणं झाल्यानंतर व्यापारी मधल्या मुलीकडे गेला आणि तिला म्हणाला, मुली, तू माझ्यावर किती प्रेम करतेस? वडिलांचे बोलणे ऐकल्यानंतर मुलगी म्हणाली, बाबा, या जगामध्ये मी कोणावर सगळ्यात जास्त प्रेम करत असेल तर फक्त तुमच्यावर करत आहे. मधल्या मुलीचे बोलणे ऐकल्यानंतर व्यापारी खूप खुश झाला आणि तो म्हणाला, मला सांग, मी परत येताना तुझ्यासाठी काय घेऊन येऊ? मुलगी म्हणाली, माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे मला असे वाटते की तुम्ही माझ्यासाठी एक सोन्याचा पंखा आणावा. व्यापारी मुलीचे बोलणे ऐकून खूप प्रसन्न झाला आणि म्हणाला, ठीक आहे, मी तुझ्यासाठी एक सोन्याचा पंखा नक्की घेऊन येईल. आता व्यापारी तिसऱ्या मुलीकडे गेला आणि तिला म्हणाला, तू माझ्यावर किती प्रेम करतेस? याप्रमाणे जेव्हा या छोट्या मुलीने व्यापाराचं बोलणं ऐकलं तेव्हा तिने उत्तर दिलं की बाबा, मी तुमच्यावर मिठाप्रमाणे प्रेम करते. छोट्या मुलीचे बोलणे ऐकून व्यापारी खूप चिडला आणि म्हणाला, तू माझ्यावर मिठाप्रमाणे प्रेम करते, मी तुझ्यासाठी काहीही घेऊन येणार नाही. याप्रमाणे व्यापाराने तीनही मुलींचे बोलणे ऐकून घेतल्यानंतर नंतर व्यापारासाठी विदेशी निघून गेला आणि जेव्हा परत आला तेव्हा मोठ्या मुलीसाठी सोन्याची थाळी घेऊन आला आणि मधल्या मुलीसाठी सोन्याचा पंखा आणला आणि छोट्या मुलीसाठी काहीही घेऊन आला नाही. मोठी आणि मधली मुलगी त्यांची भेटवस्तू पाहून खूप खुश झाल्या आणि छोटी मुलगी जिच्यासाठी व्यापाराने काहीही आणले नव्हते ती दुःखी नव्हती. ती मुलगीसुद्धा तेवढीच खुश होती जेवढ्या दोन्ही मुली खुश होत्या. याप्रमाणे वेळ निघून जात होता आणि एक दिवस असे होते की एक राजकुमार घोड्यावर स्वार होऊन त्या व्यापाऱ्याच्या तिथे येतो आणि त्याच्या घरासमोर येऊन उभा राहतो. त्यावेळी व्यापारी त्याच्या मुलींबरोबर त्याच्या घरातच होता. त्या राजकुमाराची नजर व्यापाराच्या सगळ्यात छोट्या मुलीवर पडते आणि तो राजकुमार मनामध्ये विचार करतो आणि व्यापाऱ्यांजवळ जाऊन त्याला म्हणतो की मला तुमच्या छोट्या मुलीबरोबर लग्न करायचे आहे. जर तुम्ही हे लग्न लावून दिलं तर मी तुमच्या मुलीला खूप आनंदी ठेवील. त्या राजकुमाराचे बोलणे ऐकून व्यापारी म्हणाला, अजून माझ्या दोन मुलींचे लग्न व्हायचं आहे. दोन्ही मुलींचे लग्न झाल्यानंतर या मुलीचे लग्न करायचं आहे. व्यापारी राजकुमाराला म्हणाला, जर तुला वाटत असेल तर मी माझ्या मोठ्या मुलीबरोबर तुझं लग्न लावून देऊ शकतो. तेव्हा राजकुमाराने मोठ्या मुलीला पाहिल्यानंतर तो म्हणाला, ठीक आहे, मी तुझ्या मोठ्या मुलीला माझ्याबरोबर घेऊन जाईल आणि माझ्या आईवडिलांना दाखवेल आणि जर आईवडील हो म्हणाले तर मी तुमच्या मोठ्या मुलीबरोबर लग्न करेन आणि दोन दिवसातच मी तुमच्या मुलीला तुमच्या घरी आणून सोडेल. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, अशा प्रकारे व्यापाराने मोठ्या मुलीला राजकुमाराबरोबर जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर राजकुमार मोठ्या मुलीला घेऊन त्याच्या घरामध्ये गेला. घराच्या आतील खोल्या खूप सुंदर होत्या. एका खोलीमध्ये एका आसनावर त्या मुलीला बसायला सांगितले भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, लक्ष दे. राजकुमाराने मुलीला एका सुंदर आणि मऊ आसनावर बसवले आणि दासीला तिच्यासाठी एक ग्लास सरबत आणायला सांगितले. याप्रमाणे राजकुमाराचं बोलणे ऐकून व्यापाराची मोठी मुलगी त्या मऊ आसनावर बसली आणि जसे ती सरबत पिऊ लागली तिचं मन प्रसन्न झालं. आणि जेव्हा राजकुमाराच्या आग्रहामुळे ती मुलगी सरबत पिऊ लागली तेव्हा राजकुमार म्हणाला, एक गोष्ट सांग, इतक्या मऊ आसनावर तू आधी कधी बसली आहेस का? एवढं चांगलं सरबत तू कधी पिलं होतंस का? तेव्हा व्यापाराची मुलगी म्हणाली, इतक्या मऊ आसनावर मी कधीही बसले नव्हते आणि एवढे चांगले सरबत मी कधीही पिले नाही. त्या व्यापाराच्या मोठ्या मुलीचे बोलणे ऐकून राजकुमार म्हणाला, या प्रकाराचे उत्तर राणी होण्यायोग्य नाही, त्यामुळे मी तुझ्याबरोबर लग्न करणार नाही आणि मी तुला तुझ्या वडिलांकडे नेऊन सोडतो. अशा प्रकारे राजकुमार व्यापाराच्या मोठ्या मुलीला घोड्यावर बसवून व्यापाराकडे नेऊन सोडतो आणि व्यापाराला राजकुमार म्हणतो की मी हिला दोन प्रश्न विचारले आणि मुलीने माझ्या प्रश्नाची बरोबर उत्तरे दिली नाही, त्यामुळे मी तुमच्या मोठ्या मुलीबरोबर लग्न करू शकत नाही, कारण ती राणी होण्यायोग्य नाही. त्यानंतर व्यापारी राजकुमाराला म्हणाला, माझ्या मधल्या मुलीबरोबर लग्न कर. त्याप्रमाणे राजकुमार मधल्या मुलीला घेऊन त्याच्या घरी गेला आणि तिला सुद्धा सुंदर अशा मऊ आसनावर बसवले आणि सरबत दिले. तेव्हा तिला सुद्धा तेच प्रश्न विचारले की तू या मऊ आसनावर आधी कधी बसले आहेस का? तू कधी यापेक्षा चांगलं सरबत पिले आहेस का? तेव्हा त्या मधल्या मुलीने सुद्धा हेच उत्तर दिले की मी एवढ्या मऊ आसनावर कधी बसले नाही आणि एवढे चांगले सरबत मी कधीही पिलेले नाही. तेव्हा राजकुमार म्हणाला की तू राणी होण्यायोग्य नाही, त्यामुळे मी तुला तुझ्या वडिलांकडे नेऊन सोडतो. आणि राजकुमार त्या मुलीला व्यापाराकडे नेऊन सोडतो. याप्रमाणे जेव्हा राजकुमार व्यापाराच्या तिसऱ्या मुलीला घेऊन जातो आणि त्या मुलीला मऊ आसनावर बसवतो आणि प्यायला सरबत देतो. जेव्हा त्या मुलीने सरबत पिले तेव्हा राजकुमार म्हणाला, एक गोष्ट सांग की तू या मऊ आसनावर कधी बसले आहेस का? एवढे चांगले सरबत तू कधी पिले आहेस का? तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, आता तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळाले आहे, त्यामुळे झोपू नको, लक्ष देऊन माझी कहाणी पूर्ण ऐक. राजकुमाराचे बोलणे ऐकून तिसरी मुलगी हसून म्हणाली, तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर यापेक्षा नरम आसनावर कधी बसले आहे का? व्यापाराच्या तिसऱ्या मुलीने उत्तर दिले, हो, यापेक्षाही मऊ आसन आईच्या मांडीचे असते. मी त्याच्यावर झोका घेतला आहे, झोपले आहे. आणि तुमचा दुसरा प्रश्न, जे सरबत तुम्ही मला दिले आहे त्यापेक्षा चांगले सरबत मी पिले आहे. हो, या सरबतापेक्षाही चांगले आईचे दूध मी पिले आहे. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, याप्रमाणे तो राजकुमार आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळाल्यामुळे व्यापाराच्या तिसऱ्या मुलीबरोबर त्याचे लग्न केले आणि लग्नाच्या वेळी त्याने चांगले चांगले पक्वान्न बनवले आणि त्या व्यापाराला सुद्धा बोलावले आणि त्याच्याप्रमाणे चांगले पदार्थ वाढले गेले. पण त्याच्यामध्ये सगळं गोड होतं.
त्यामध्ये मीठ अजिबात नव्हतं. तो व्यापारी जी कोणती भाजी खाण्याचा प्रयत्न करत असे त्या भाजीमध्ये कशाचीही कमी नव्हती. कमी होती ती फक्त मिठाची आणि ती बिना मिठाची भाजी होती ती खास करून व्यापाराच्या तिसऱ्या मुलीने त्याच्यासाठी बनवली होती. ते पाहून व्यापाराला खूप राग आला आणि त्याने राजकुमाराला बोलवले आणि म्हटले, ही कशी मेजवानी आहे? कोणत्याही भाजीमध्ये मीठच नाही. मला सांगा, बिना मिठाच्या भाजीची चव कशी असेल? व्यापाराचे बोलणे ऐकून राजकुमार व्यापाराला म्हणाला, ह्या भाज्या तुमच्या मुलीने तुमच्यासाठी बनवल्या आहेत. तेव्हा व्यापाराने त्याच्या तिसऱ्या मुलीला बोलवले आणि तिला विचारले, तू याच्यामध्ये मीठ का टाकले नाहीस? मिठाशिवाय भाजीला काय चव आहे? व्यापाराचं बोलणे ऐकून तिसरी मुलगी म्हणाली, बाबा, एक दिवस तुम्ही मला विचारले होते की माझे तुमच्यावर किती प्रेम आहे, तेव्हा मी तुम्हाला म्हणाले होते मिठासारखे आहे. तेव्हा तुम्ही माझा खूप अपमान केला होता आणि आज तुम्हाला त्याच मिठाची गरज पडली आहे, कारण बिना मिठाची कोणत्याही भाजीला चव येत नाही. मग ती भाजी कितीही चांगली असली तरीही बिना मिठाचे सगळे बेकार असते. त्यामुळेच मी तुम्हाला म्हटले होते की तुमच्यावर मिठाप्रमाणे प्रेम करते. आज तुमच्यासमोर इतकी मिठाई ठेवली आहे, या सगळ्यांना सोडून तुम्ही फक्त आठवण काढली मिठाची, ज्याच्याशिवाय सगळे रंग फिके आहेत, सगळी चव फिके आहे. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती. व्यापाराला त्याच्या बोलण्यावर खूप पश्चाताप झाला आणि त्याने त्याच्या मुलीला जवळ घेतले आणि म्हणाला, खरं तर मुली, तू माझ्यावर खूप प्रेम करतेस, एवढं कोणीही करू शकत नाही. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आता तुझ्या तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर, कोणती सवय माणसाला श्रीमंत किंवा गरीब बनवते, तर लक्ष देऊन ऐक. त्या व्यापाराच्या तीन मुली होत्या. दोन मुली जीवापेक्षाही जास्त प्रेम करत होत्या आणि तिसरी मुलगी मिठाप्रमाणे प्रेम करत होती. म्हणजेच आई वडिलांवर खरे प्रेम, आई वडिलांची खरी कदर ती तिसरी मुलगी करत होती. आणि त्या दोन मुलींना तर फक्त सोन्याची थाळी आणि सोन्याचा पंखा मिळाला आणि ती तिसरी मुलगी जिच्या आई वडिलांवर खरं प्रेम करत होती, त्यांची खरी सेवा करत होती, त्यामुळेच तिचे लग्न एका राजकुमाराबरोबर झाले आणि ती खूप श्रीमंत झाली. या गोष्टीपासून आपल्याला हे शिकायला मिळते की आई वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग असतो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.